2 ओले नारळ होते, ते फोडल्यानंतर त्याचं खोबरं काढून घेतलं, त्याचे छोटे काप करून हे मिक्सरला बारीक करून घेतलं. याचं मेजरमेंट वाटीने केलं तर हे 3 वाटी आणि 2 टेबलस्पून भरलं. मग त्याच्यासाठी आपण 1.5 वाटी इथे गूळ घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे. हा नारळाचा जो चव आहे तो चांगला भाजून घ्यायचा 2-3 मिनटं. त्याच्यानंतर याच्यामध्ये गूळ टाकायचा, तेही चांगलं मिश्रण एकत्र करून एकजीव घ्यायचं. आता तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम घालू शकता, पिस्ते घालू शकता, तुमच्या आवडीनुसार, नाही घातलं तरी चालेल. आणि थोडंसं अजून 2-3 मिनटं याला चांगलं शिजू द्यायचं. तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पेस्ट टाकून पुन्हा 2 ते 3 मिनटं चांगलं छान शिजू द्यायचं याला, पाणी याच्यातलं पूर्ण निघेपर्यंत. आता हे ताटात मिश्रण काढून चांगलं थापून घ्यायचं हाताने किंवा वाटीच्या साहाय्याने आणि त्याचे थंड झाल्यावर काप करून गार्निशिंगसाठी काजू किंवा बदाम लावू शकता. तर ही आपली गूळ आणि खोबऱ्याची बर्फी तयार झाली. धन्यवाद.